नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी हिरव्या चण्यापासून भाजी बनवणार आहे. तर ही नवीन रेसिपी आहे, तुम्ही अशी पाच मिनिटात मुलांच्या डब्याला देऊ शकता आणि पौष्टिक रेसिपी आहे. तर त्यासाठी मी ही हिरवे असे हरभरे सोलून घेतलेले आहेत. एक वाटी आहेत, एक बटाटा घेतलेला आहे, एक कांदा, लसूण आणि कोथिंबीर. इकडं जिरं घेतलेलं आहे, मोहरी, हळद, लाल तिखट, हिंग, मीठ आणि तेल. साहित्य पाहिलेलं आहे, रेसिपी लिहिली आहे.
कढई ठेवला सुरुवात.
त्यामध्ये उगं थोडंसं तेल टाकायचं, खूप जास्त नाही, कारण आपल्याला हे हिरवे हरभरे अगोदर छान असे तेलावर भाजून घ्यायचे आहेत. हरभऱ्यांचा कलर पण बदलला नाही पाहिजे आणि हरभरे असे कडक पण नाही झाले पाहिजे तेलामध्ये तळल्यासारखे. उगं थोडंसं एखादा मिनिट असं हलकंसं भाजून घ्यायचं. तर भाजलेले आहेत हरभरे, आता मी हे प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता त्याच कढाईमध्ये मी एक पळी असं तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी छान फुलू द्यायची. तर मोहरी फुललेली आहे, त्यामध्ये आता जिरं टाकणार आहे. आता त्यामध्ये हे कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, ते कांदा टाकणार आहे. तर कांदा छान गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा. तर छान गुलाबी रंगावर कांदा झालेला आहे. आता कांदा थोडासा बाजूला करून यामध्ये मी लसूण टाकणार आहे. तुम्ही अद्रक पण वापरू शकता या ठिकाणी, मी फक्त लसूण वापरलेला आहे. तर लसूण छान असा तळून घ्यायचा. लस लसूण छान तळला गेलेला आहे. आता यामध्ये मी हे टोमॅटो टाकणार आहे. आता टोमॅटो छान म्हणजे नरम करून घ्यायचा तेलावर. कांद्या टोमॅटोची जर पेस्ट वापरली ना तर भाजी एवढी टेस्टी नाही होणार. तुम्ही अशा ह्या पद्धतीनं माझ्या बनवली ना खूप छान भाजी होते. फक्त टोमॅ टोमॅटो काय करायचा, तेलामध्ये छान परतून घ्यायचा, म्हणजे पेस्ट जशी आपण पेस्ट करतो ना प्युरी, त्या पद्धतीने झाला पाहिजे. तर आता तेलावर हे नरम करून घेऊ टोमॅटो.
टमाटर पूर्ण असं नरम झालेलं आहे तेलामध्ये, पूर्ण ह्या कांदा टोमॅटोला तेल सुटलेलं आहे. तर आता हे कांदा आणि टोमॅटो असं बाजूला करून घेणार आहे. आणि ह्याच राहिलेल्या तेलामध्ये आता थोडीशी हळद, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मी या ठिकाणी दीड चमचा असं वापरलेला आहे. तुम्ही लाल तिखटऐवजी मिरचीचा पण वापर करू शकता. थोडासा हिंग, हे चांगलं एकदा मिक्स करून यामध्ये आता हे बारीक चिरून घेतलेला बटाटा हे टाकणार आहे. बटाटा पण तेलामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये मी हे भाजून घेतलेले आपले हिरवे चणे. आता हे बटाटा आणि आपले हिरवे हरभरे चांगले मिक्स झालेले आहेत ह्या मसाल्यामध्ये. तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे बटाटा शिजेपर्यंत. खूप जास्त नाही पाणी टाकायचं. तुम्हाला जर पातळ पण भाजी, रस्सा भाजी बनवायची असली ना, तर तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकता. आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे, तर मी आता याला झाकून एक दोन तीन मिनिट असं शिजून घेणार आहे. तर तीन चार मिनिट अशी मी भाजी शिजून घेतलेली आहे. बघू शकता किती छान असं मस्त तेल सुटलेलं आहे भाजीला. आणि भाजीतला बटाटा पण शिजलेला आहे आणि आपले हरभरे पण शिजलेले आहेत. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ मीठ राहिलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता परत एकदा छान मिक्स करून घेऊ. तर अशी ही पौष्टिक तुम्ही मुलांच्या डब्याला छान भाजी करून देऊ शकता. कारण हिरव्या हरभऱ्यापासून जे आमटी बनवल्या जाते तर ती लहान मुलांना सहसा आवडत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीनेही मुलांच्या डब्यासाठी तुम्ही बनवून देऊ शकता. तर माझ्या मुलांना अशी भाजी खूप फार आवडते, तर तुम्ही पण नक्की तुमच्या मुलांसाठी बनवा. तर खूप झटपट आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे, पाच मिनिटामध्ये होणारी आहे. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूप छान चविष्ट लागते. तुम्ही केल्याच्या नंतरच तुम्हाला कळेल. तर अशी प्लेटमध्ये मी काढून घेतलेली भाजी खूप छान अशी चविष्ट भाजी झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.